केरन कंपनीचे मार्गदर्शक गौरीशंकर विभूते, मी स्वतः हा व्हिडिओ करत आहे. रशीद भाई, जवळा बाजार.
सर, तुम्हाला खूप खूप अभिनंदन आमच्या शेताबद्दल आल्याबद्दल, इथं येऊन आम्हाला मार्गदर्शन दिलं याबद्दल तुमचे खूप आभार आहोत आम्ही. पण याच्या आधी मी दोन तीन फवारण्या केल्या, मला काही फरक पडला नाही. हा या फवारणीपासून मला ते जे अटॅक होता ते निघून गेला आणि आता मला जरा कळा गिळा चला चांगली आली याच्यावर. पुऱ्या शेतकऱ्याला सांगतो मी की ही जी आहे माझ्या हातात औषध, किमान येतबारीनं एकदा वापरून पहा आणि खरोखर याची रिझल्ट आहे. आपण मार्गदर्शन म्हणजे असे आहे की आपल्याला अनुभव आल्याशिवाय आपण कोणतंही करू शकत नाही, पण याचा अनुभव माझ्या घेतला म्हणून मी तुम्हाला काळजीपूर्वक सांगतो की हे ओरिजिनल औषध आहे. आपल्याकडे जे ॲव्हरेज आलेले हे पानामध्ये फरक पडला.
पाना पाना पानात फरक कसा आहे?
पुन्हा माझं जे होतं तर हे मला दोघं तिघं तर म्हणजे पाळी मारून टाका याला आणि दुसरं टाका मिळालं बाबा.
हं.
तर ह्या माणसाचे माझे संपर्क झाले आणि भरपूर या कमी याच्यामध्ये यानं मला मार्गदर्शन करून नंबर एकवर माझी हळद आणून सोडली. आतापर्यंत याला मला पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च आला पा एकरीला, पण नंबर एक हळद झालेली आहे. धन्यवाद. ओके.